कुंभ राशीसाठी पुढचे 7 दिवस महत्त्वाचे, आयुष्याला लागणार वेगळं वळण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कुंभ राशीसाठी पुढचे 7 दिवस हे केवळ बदलाचे नसून नवा अध्याय सुरू होण्याचे ठरू शकतात. या काळात ग्रहस्थिती अतिशय सक्रिय आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे बदल, वळण आणि निर्णायक घडामोडी घडणार आहेत. कुंभ राशीसाठी येणाऱ्या पुढच्या 7 दिवसांचा काळ अत्यंत महत्त्वाचा आणि धोरणात्मक ठरणार आहे. ग्रहस्थितींमध्ये मोठे बदल होत आहेत. विशेषतः चंद्र आणि शुक्राचे संचार तसेच राहू केतूची ऊर्जा यामुळे तुमच्या आयुष्याला नवे वळण लागू शकते. आता कुंभ राशीचा 7 दिवसांचा भविष्यकाळ जाणून घेऊयात. नंबर 1 आहे ग्रहस्थिती आणि त्यांचा प्रभाव. मंगळ स्वामी ग्रह आणि शुक्र युती तुमच्या राशीस अनुकूल ठरत आहे, पण काही विसंगत निर्माण करत आहे. चंद्र, राहू, केतू यांचे संक्रमण मानसिक व भावनिक आयुष्यात मोठा प्रभाव टाकणार आहे. गुरुच्या दृष्टिकोनामुळे काही मोठे निर्णय आणि शिक्षण प्रवासाचे योग तयार होत आहेत. सूर्य व शनीच्या क्रांतिकारी प्रभावामुळे आयुष्याचा दृष्टिकोन बदलण्याची शक्यता प्रबळ आहे. नंबर 2 आहे करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. नवीन जबाबदारी मिळणार, ट्रान्सफर किंवा प्रमोशनची शक्यता आहे. स्पर्धात्मक क्षेत्रात असाल तर नवीन स्पर्धक किंवा विरोधकांशी सामना करावा लागेल आणि व्यावसायिकांसाठी जुने अडकलेले व्यवहार सुरळीत मार्गी लागण्याचा काळ आहे. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर विश्वासार्हतेची कसोटी लागेल. नवीन करार, नवीन प्रोजेक्ट यामध्ये विदेशी संपर्क व विस्ताराचे संकेत आहेत. आर्थिक व्यवहारात लक्ष द्या, कागदपत्रे नीट तपासून पहा आणि मगच पुढे जा. नंबर 3 आहे आर्थिक स्थिती. आर्थिक चढउताराचा काळ आहे. कुठे फायदा होईल तर कुठे अनावश्यक खर्चही होईल. अचानक धनलाभ किंवा नुकसानाची शक्यता आहे, त्यामुळे विचारपूर्वक आर्थिक निर्णय घ्या. मालमत्तेबाबत निर्णय घ्यायचा असेल तर कौटुंबिक सल्ला महत्त्वाचा आहे. फ्युचर प्लॅनिंग विशेषतः इन्शुरन्स, म्युच्युअल फंड, शेअर बाजार यांमध्ये शहाणपणाने गुंतवणूक करा. नंबर 4 आहे कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवन. मित्रांनो, घरात कोणती तरी नवीन घटना घडण्याची शक्यता आहे. कोणाचा वाढदिवस असो, लग्न असो, संतान प्राप्ती असो किंवा साखरपुडा, वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. विशेषतः पित्याच्या आरोग्याची चिंता वाढेल. भाऊ आणि बहिणीसोबत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. वैवाहिक जीवनात थोडा तणाव येऊ शकतो, पण संवादाने मार्गही निघेल. जुन्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल आणि नवीन विश्वास निर्माण होईल. आता नंबर 5 आहे प्रेमसंबंध आणि विवाह. प्रेमात असणाऱ्यांसाठी हा काळ नवे वळण देणारा आहे. प्रेम व्यक्त करण्याची योग्य वेळ, पण भावनांमध्ये अतिरेक टाळा. काहींना प्रेम विवाहाचे प्रस्तावही येतील. विवाहित लोकांसाठी संवादातील स्पष्टता टिकवा आणि गैरसमज होण्यापासून टाळा.
नंबर 6 आहे आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. मंगळाचा प्रभाव असल्यामुळे रक्तदाब, ताप, त्वचारोग याकडे लक्ष द्या. मानसिकदृष्ट्या उत्साही असाल, पण क्रोधावर नियंत्रण ठेवा. व्यायाम, योगा, ध्यान याने मनाची स्थिरता वाढेल. पाण्याचं प्रमाण वाढवा आणि आहारात हलकी व पचनास सोपी आहारशैली ठरवा. नंबर 7 आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षार्थी. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता अधिक आहे, पण शेवटपर्यंत मेहनत करावी लागेल. नवीन कोर्स, ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करायला हा काळ अनुकूल आहे. परदेशी शिक्षणासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. नंबर 8 आहे आध्यात्मिक आणि मानसिक प्रगती. काही कुंभ राशीच्या लोकांचा धार्मिक व आध्यात्मिक वळणाकडे प्रवास सुरू होईल. मंदिर असो, पवित्र स्थळांवर जाण्याची शक्यता आहे. ध्यानधारणा, मंत्रोच्चार हे या काळात मानसिक शांती देईल. आता काय मोठे वळण असणार आहे कुंभ राशीसाठी ते जाणून घेऊयात. तुमच्या आयुष्याला कोणतं वेगळं वळण लागणार आहे हे आता जाणून घेऊयात. नंबर 1 आहे आयुष्यातील एक मोठा टप्पा पूर्ण होऊन नवा प्रवास सुरू होईल. नंबर 2 आहे स्वतःमध्ये नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास अनुभवाल. नंबर 3 आहे आर्थिक आणि नातेसंबंधातील नवीन पर्व सुरू होईल. नंबर 4 आहे नवे ठिकाण, नवीन संधी आणि नवीन लोकांच्या संपर्कातून आयुष्य बदलेल. आता विशेष संधी आहेत. ज्यांना परदेशात प्रवास किंवा स्थायिक होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी या काळात प्रक्रिया सुरू होईल. शेअर बाजार किंवा प्रॉपर्टी डील्समध्ये नवीन प्रस्ताव येतील. योग्य वेळ साधून निर्णय घ्या. हा काळ तुमच्या आयुष्यात एक वेगळं वळण उघडणारा आहे. तुम्ही यासाठी तयार आहात का हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री swami samarth.